आपल्या विविध सामाजिक आणि धार्मिक उपक्रमासाठी सर्व परिचित असलेल्या तथा शोभानगर स्थित जय मा अंबेदुर्गा मंदिराच्या सेवाधारी रोशनी दुबे यांच्या वाढदिवसानिमित्त स्थानिक नागरिक आणि भक्तजनांना छत्रीचे वाटप करण्यात आले. परिसरात मंदिरवाली मॅडम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रोशनी दुबे यांनी आपला वाढदिवस अत्यंत साध्या पद्धतीने आणि धार्मिक वातावरणात साजरा केला. यावेळी त्यांनी भक्तांच्या सहवासात केक कापून सर्वांचे प्रेम आणि स्नेहाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी शोभानगर स्थित जय मा अंबे दुर्गा मंदिरात पूजा अर्चना करण्यासह भजन कार्यक्रमालाही स्थानिक भाविकांची उपस्थिती होती. रोशनी दुबे यांनी स्वकष्टाने जय मा दुर्गा मंदिर साकारले आहे. या मंदिरात अनेक धार्मिक कार्यक्रम, माताचा जगराता यासह भजन संध्या असे अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केल्याने आज हे मंदिर एक शक्तीचे केंद्र बनले आहे. विशेष म्हणजे रोशनी दुबे यांच्या मार्गदर्शनात अनेक धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम संपन्न होत असल्याने स्थानिक शोभानगर, महेंद्र कॉलनी, लक्ष्मीनगर या भागातील महिला त्यांच्या प्रत्येक उपक्रमात सहभाग दर्शवितात. रोशनी दुबे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी परिसरातील नागरिकांची उपस्थिती दिसून आली. Bureau report, Vidarbha news, Amravati.